माझे नाव सई आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या स्टॉलचे नाव सद्गुरू मिसळ स्टॉल आहे. मी विक्रीसाठी आणलेल्या सामानासाठी मला 250 ते 200 रुपये खर्च झाले. मला नफा म्हणजे विक्रीसाठी ठेवलेल्या सामानामधून मला 500 रुपये मिळाले.
मेथी, कोथमीर, अजून शेंगदाणे चिक्की.
तुझे नाव सांग.
विराज मारुती शेडगे.
इयत्ता?
इयत्ता नववीत.
मी भाजी स्टॉल ठेवलेला.
मी भाजीचा स्टॉल ठेवलेला.
किती विक्री झाली?
180.
180.
ओके.
भरता तानाजी डोले आहे.
नीट पाय नीट.
मी भेळचा स्टॉल लावलेला. माझ्या स्टॉलचे नाव आहे आई साहेब भेळ सेंटर. मला त्याच्यातून 170 रुपये मिळाले आणि खर्च 120 रुपये झाला.
50 रुपये मिळाला.
50 रुपये नफा मिळाला. बोल की स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव अथर्व आहे. माझ्या स्टॉलचे नाव महाकाल भेळ सेंटर आहे. मी पाचवीत शिकत आहे. मला खर्च झाला 100 रुपये.
आणि नफा म्हणजे विक्री किती?
प्रॉफिट?
विक्री मिळाली 150 रुपये.
पुरी स्टॉल होता माझा. मी दुकानातून पाणीपुरीचं साहित्य 150 रुपयाचं घेतलं आणि मला माझं पाणीपुरी पाणीपुरी विक्री 320 रुपये झाली आणि पेरूचे 100 रुपये झाले.
विक्री किती?
मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या स्टॉलचे नाव लक्ष्मी माता किराणा स्टोअर होते. मला सगळे पैसे मिळाले 581 रुपये मिळाले.
गणेश शेडगे आहे. मी गुरुदत्त चहा सेंटर हा स्टॉल लावला होता. मला तोटा नफा 75 रुपये आला आणि वसुली 300 रुपये.
75 रुपये खर्च आला.
खर्च 75 रुपये खर्च आला आणि एकूण विक्री 300 रुपये झाली.
अरे वा.
संदीप घोरपडे. मी इयत्ता सहावी शिकत आहे.
बोल.
माझ्या स्टॉलचे नाव गुरुदत्त सेंटर होते आणि माझी विक्री 200 रुपये झाली.
काय ठेवलेले विकाय ते पण सांग.
काय ठेवलं होतं सांग की, कशाचे कुठे ठेवले होते?
अगरबत्तीचे कापूर,
हा.
अजून?
सॉक्स, हातमोजे.
अजून?
हो.
माझ्या दुकानाचे नाव चिलाई देवी इडली स्टोअर्स. मला पैसे म्हणजे मला सामान घ्यायला 50 रुपये द्यावे लागले आणि मला नफा 250 रुपये झाला.
घोरपडे आहे.
जवळ घे माईक, जवळ घे.
माझे नाव सृष्टी संदीप घोरपडे आहे. माझ्या पार्टनरचे नाव आरोही मनोज आरोही मनोज शेडगे आहे.
शेडगे.
आमच्या सेंटरचे नाव राधा कृष्ण सेंटर आहे. आम्ही चहा आणि पोहे विकले.
सांगा का ना ते. हा.
आमच्या दोघीचा खर्च 115 रुपये झाले. आम्हाला प्रॉफिट 585 झाला.
अरे वा वा वा.
माझ्या शॉपचे नाव श्री पॅटी सेंटर आहे. माझे खर्च झाले 50 रुपये. मला फायदा मिळाला 270 रुपये.